हाय नमस्कार सगळ्यांना. तर बाळ बाळाची आजी काय करते? हे जी खूप पुडी कुठे गेली? ही लोणच्याचा मसाला का एवढा बास का? लोणच्याचा मसाला हे मेथी, मेथ्या, मेथी नाही मेथ्या, इकडं मोहरी आणि इथं मोठं मीठ. एवढं लागतं का आई? तर आम्हाला करायचंय लोणचं छान असं दोन वर्ष तीन वर्ष टिकतं असं लोणचं. म्हणजे दोन वर्ष झाली काहीच लोणच्याला झालं नाही, असलं लोणचं झालं का. हे मोठ्या मिठाचं दोन पुढं, हे मेथ्या, ही लोणच्याची पुडी आहे. ही नवीन हळकुंड आणली छान अशी, घरात होती पण ती रंगत नाहीत आय म्हणल्या. आणि ही मोहरी. एवढं असं सामान टाकायचंय. कधी करायचंय आहे लोणचं मग?
करायचं की आता त्याला लाईटच नाही, तीन दिवस झाले.
लाईट लाईटच नाही. तर चला आंबे फोडून ठेवले तिकडं, तुम्हाला आंबे पण दाखवते आणि तुम्हाला दोन वर्षाचं लोणचं पण दाखवते कसं झालंय आणि कसं आहे अजून.
शुभ्रा चल तू बाहेर.
हो का घ्यायचंय का तुम्हाला? कोणाला घ्यायचं असलं तर घेऊ शकता तुम्ही. हो का छान असं लोणचं. तर अजून काय तुम्हाला ती लोणचं जावते, दोन वर्ष झालं हाय आमच्याकडं ती. कसं आहे हे भरणीत भरून हो का ठेवलंय, काय सुद्धा नाही झालं ह्याला अजिबात, एकदम छान मुरलंय. आणि आम्ही आता सध्या हो का ह्या दोन भरण्यात तीच खातोय. हय आय, आईच्या हातचं लोणचं म्हणजे वेगळंच, खरंच वेगळं चव. मी आमच्या मम्मीकडं पण खायची ना त्यावेळेची पण चव वेगळीच होती. आणि आईच्या हातची त्याला क भरपूर मटेरियल भरपूर असतो आणि कसं सामान भरपूर असल्यावर खायला पण टेस्टी लागतं. एवढंच राहिले. आणि किती दिवस झाला आई घातलेलं?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झालं. तुम्हाला तर व्हिडिओ आलाच असता दुसरं कधी आम्ही घातलं असतं तर. गेल्या जी मी व्हिडिओ टाकलाय ना कुणी कुणी बघितलाय त्यावेळेस ती लोणचं या.
आज वरती घालाय आंबच नव्हतं गेलं.
हम्म
आज वरती घालायला आंबच नव्हतं.
आंबच नव्हतं.
हम्म.
मग आता आहे तर अजून किती इथं झाडाला आंब?
आहे तर गेलं.
किती इथं?
शेंड्या नाही तर आहे तर वर.
दहा बारा किलो भरते का?
भरते की.
हम्म? तर आणू काढून आपण आणि करू लोणचं खायला हे करायला का मस्त असं. तर कुणाला मीठ एवढं टाकतात आई तेवढ्या लोणच्याला. मिठाने काय होतं? मिठाने तुम्हीच सांगा माहिती.
का बुरा येत नाही मिठाने, मीठ भरपूर असले.
मीठ भरपूर असल्यावर बुरा येत नाही आणि खायला पण चवदार लागतं, टेस्टी लागतं. मीठ म्हणजे खार म्हणतात त्याला, लोणच्याला खार म्हणतात ना हो, खार का म्हणतात तर.
हम्म.
आणि ही मोठं मीठ थोडंसं बारीक वाटायचं आणि मग टाकायचं ह्याच्यावर पुढे हाय मोठं मीठ. आणि कधी पण लोणच्याला मोठं मीठ वापरल्यावर लोणचं खराब होत नाही, छान असं राहतं. इकडं मेथ्या आणल्या तेवढ्या चांगल्या भाजायच्या वाटतं. इकडं हळकुंड येतं, इकडं तुम्हाला दावलंय मगाशी, सगळं सामान चांगलं भाजायचं, मिक्सरला छानपैकी बारीक करायचं आणि मस्त असं लोणचं घालायचं. तर असू द्या, तुम्हाला येईलच लोणचं केलेला व्हिडिओ, घ्या घ्यायचं असलं तर. आणि बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा.